हाय फ्रेंड्स, मी आहे योगेश. कसे आहात सगळे? तर आपण सध्या गावी आहोत आणि आता आपण morning walk ला आलो आहे. Morning walk पण ते पण किती वाजता? आठ वाजता, कारण की थंडीच एवढी आहे आणि भरपूर थंडी आहे. तर आपण चाललो आहे थोडंसं चांगले नदीचे सीन बघण्यासाठी, है ना? अमितला माहिती आहे ना?
हम्म हा,
हा, कुठली नदी ती? निर Kudali नदी.
निरंजना कोडाळी नदी.
तर तो बोलतोय तिकडे खूप छान असं सीन आहे, तर आपण बघूया कसा काय सीन आहे ते. आणि पाठीमागे हाय पळत येतोय आकाश, आकाश पळत येतोय.
येते.
थोडंसं पळूया का? थोडंसं, हा या.
हम्म, पहा.
अरे मस्त गव्हाची शेती बघा. अरे कोण घोड्यागत पळत आलाय, टप्पी पळत आली वाटत. मित्रांनो, ह्या आंब्याला बघा मोहर किती आलाय, मस्त. मित्रांनो, आम्ही आता जो पुणे बेंगलोर हायवे उडतरे तिथं आलेलो आहे आणि इथं बाजूला जवळच ब्रिज आहे आणि इथं काय शेती आहे. रात्री लाईट लागल्या होत्या. थोडंसं बघूया काय आहे ना, काय त्यात बघूया ना. रात्री हे जे बल्ब आहेत ते सर्व लागलेले होते, तर आम्हाला पण उत्सुकता लागलेली की काय त्यात पीक पीक आहे, बरोबर ना?
हम्म.
स्ट्रॉबेरी आहे का काय काय माहिती. आता हे कसलं पीक आहे अजून तरी आम्हाला काय समजलं नाही आहे. बघा रात्रीचे हे जे बल्ब आहेत सर्व बल्ब लागलेले होते. आणि हे बघा हे झाड आहे ते, जर कोणाला माहित असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. चला आईला घसरलो.
फोटो काढून दे झाडाला, कसलं झाड आहे कसं.
हे बघा उंबराचं झाड आहे, भरपूर प्रमाणात उंबरं लागलेले आहेत बघा इकडे, लाल लाल पण झालेले आहेत. कॅमेऱ्यानंच पाडलं आपण. हे दाखव रे फोडून खातो ना आपण, खायचो रे अगोदर, है ना?
ते ते पहिले खायचे.
खायचो, मी पण खायचो, है ना?
हम्म.
म्हणजे थोडा अंजीर, अंजीरचाच प्रकार दिसतोय थोडा, है ना?
अंजीरचाच भाव आहे ह्यो.
अंजीर सारखंच आहे.
हम्म.
खायचो मग मी पण खायचो लहानपणी.
हम्म, पहिले खायचो, आता नाही कोण खात.
हम्म, चला.
हे पण उंबराचं झाड आहे.
ते पाणी थांबलेली हे का नाही?
थांबलंय काय
थांबलंय का नाही? तिथं वाहतंय का पाणी?
तिथे? नाही वाच.
थांबलेलं पाणी बघ,
हम्म
मासा असणार आहे. थोडं थोडं पाणी जाऊन बाहेर तिथं
झाड बघा किती मोठं आहे, भरपूर उंची आहे त्याची बघा. हे झाड कसलं आहे रे केंद्राचं? हे सगळे चार पाच झाड आहेत, भरपूर उंची आहे यांची बघा.
भावा भावा काय करत नाही तुला.
मित्रांनो इथं बघा हा परिसर पण खूप छान वाटतोय, एकदम मस्त वाटतंय एकदम.
सकाळी सकाळी चालायला खूप शुद्ध हवा, सगळीकडे बाजूने झाडी, शुद्ध ऑक्सिजन, शुद्ध पाणी, मांडवता महाराज.
त्या तिकडे ग्राउंड आहे बघा, क्रिकेट खेळू शकतो तिथं. मस्त सूर्य किरण पडलेली आहेत बघा इकडे, काय छान दिसतंय व्ह्यू. चाल
इकडे एवढं राहणार तिथं काही गावाला. हा, बस एक झाला.
मोहितचं फोटोशूट झालं. <laughs> सीनच जबरदस्त येतोय बघा, इकडून सूर्याची किरण येतात अशी.
टाक व्हॉट्सअपला हे फोटो बरं का युट्यूब.
मित्रांनो बघा इकडे पण सीन जबरदस्त आहे बघा, सगळी वेली आहेत झाडाच्या वरती, पूर्ण वेली आहेत. मोहित गेला पळत तिकडे.
इथं काढ इथं.
आणि तिकडे पण ते बांबूचं बेट आहे, फुल ग्रीन आहे रे, फुल फुल ग्रीन असं दिसतंय तिकडे.
सकाळी सकाळी
सकाळचं वातावरण बघा कसं आहे मस्त.
तेच काढ, तेच काढ, ते किती.
मोहित पळत गेलाय तिकडे. आराम आता.
कुत्र्यांनी लय उकरले इथे.
उकरले कुत्र, कुत्र्याने उकरले. कुत्र उकरायला जाईल तिथं.
खेकडं खेकडं
खेकडं खेकडं खेकडं असणार रे.
एवढं एवढं उकरले.
होय, हा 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 ओके, हा हा
ते खेकडं धरणाऱ्यांनी.
बॅक साईड पोर्ट्रेट मध्ये काढ. बॅक साईड पोर्ट्रेट मध्ये काढ. कसं करतो? पोर्ट्रेट मध्ये काढ. अरे
चालेल. मित्रांनो बघा, सगळ्या बाजूला पाणी आहे, मस्त वाटतंय बघा. आणि आपण इथं उभं राहिलोय छान.
पाणी दिसलं पाहिजे, पाणी. सोडल्यावर वाटतं असं त्याला.
मित्रांनो आमचं morning walk झालेलं आहे. आता morning walk म्हणजे आता सध्या नऊ वाजलेत आणि खूप मजा आली. आणि थोडेसे आम्ही काही फोटोसुद्धा क्लिक केलेले आहेत. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thanks, bye bye करा रे.
बाय.
बाय. परत घे.